हे गाईज, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे रायडर राज. तर गाईज, आज मी जात आहे माझ्या भावाला भेटायला. विक्रोळीला राहतो तो मुंबईमध्ये. तर चला आपण निघूया आता, कारण पहिलाच मला जायला निघायला टाईम झालेला आहे. घेतलेली आहे, मोबाईल राहिला एक, चला मोबाईल घेऊया, शूज वगैरे घालून घेऊ. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तर गाईज, बघू शकता तुम्ही, पाणी इथं आलेलं आहे. रस्त्यानं रोडनं निघालेलो आहे मी. मध्येच पाऊस झालेला चालू. चला आपण जाऊया, पावसाच्या आधी जाऊया पनवेल स्टेशनला. चला मग.
सांगितलं होतं त्याला, मला बोलायला की असं असं आहे म्हणून.
लोड झालेला आहे गाईज, बघू शकता. मला घ्यायला आलेला आहे हा, बिना हेल्मेटचा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही जाणार याच्या रूमवरती. एक घंटा इथं बसवलं गाईज मला याने. एका घंट्यानंतर मला घ्यायला आलेला हा गाडीवर. आणि फोनवरती लोकेशन नीट सांगता येत नाही याला. मला बोलतो इकडं जायचं तिकडं जायचं, तर मी नवीन इथं मला काय समजणार आहे. तर चला गाईज, आता माझ्या भावाच्या माझ्या भावाच्या रूमवरती जाऊया आपण. अजून इथून किती दूर आहे रूम?
पाचशे मीटर.
अजून इथून अर्धा किलोमीटर दूर आहे गाईज रूम याची. बघूया आता याने काय बनवलं जेवायला. मला गाडी पण नीट चालवता येत नाही. रिक्षावाला आलता ठोकाला काय.
तर गाईज फायनली आम्ही माझ्या मित्राच्या रूमवरती आलेलो आहे, बघू शकता. आणि माझी dream bike Duke three ninety, ही माझ्या मित्राची बिल्डिंग आहे, बघू शकता तुम्ही. एक घंटा तिथं वेट केला आहे ना मला. आपण आता जाऊया वरती रूममध्ये, याच्या बघूया कशी रूम आहे, तुम्हाला दाखवतो तुम्ही बघत राहा तुम्ही आपला ब्लॉग. तर आपण जाऊया आता वरती, बघूया याची रूम कशी आहे. कोणता फ्लोर आहे, किती फ्लोअरची बिल्डिंग आहे? लास्ट आहे का तुमचा? नाही, बघू शकता चौथ्या फ्लोअरवर याची रूम आहे. कुठे आहे? आलो इथं रूमवरती, बाहेर बघू शकता तुम्ही ना. तर काय बघू शकता ही माझ्या भावाची रूम, माझ्या रूमपेक्षा तो भारीच आहे. आणि हिच्या काय ते किचनचा लाईट उडाला आहे, किचनमध्ये लाईट नाही आहे. पाठीमागे एक मित्र आंघोळ करतोय. दोनच रूम आहे. हां, बघू शकता त्याच्यात अंधार आहे. आणि दहा दिवसापासून लाईट उडाला आहे, तो अजून लावला नाही काही त्यांनी. हे किचन यांचं. चला तर आपण आता बसू, थोडी हवा खाऊ. तर चला मित्रांनो, आता आम्ही जातोय मार्केटमध्ये भाजीपाला आणायला, जेवण बनवायला काहीतरी माझ्या भावासोबत. चला चला काहीतरी भाजी घेऊ आम्ही आता.
शेवगा नाही का? मग इथे खाली चाललो. स्कॅनर कोण आहे? स्कॅनर कोण?
चलो गाईज, आम्ही घेतलेला आहे शेवग्याच्या शेंगा आणि बनवणार आज ये शेवगा. चला एवढा पावशेर शेवग्याच्या शेंगा आहे साठ रुपयाच्या. आणि आता इथून घेणार आहे आम्ही ना चपात्या. एका एकाला आठ आठ चपाती खायला बोललेले आहेत हे मित्र त्यांचे. चला इथून घेऊया आपण चपाती. चला गाईज, आता आपण जाऊ मार्केटमध्ये. काम झालं आमचं आणि मीठ घेतलंय आणि रोटी पण घेतली आम्ही आणि भाजी पण घेतली बनवायला. तर चला आता जाऊया.
ते गोळ्या किती एक टाइम खायचा दोन टाइम?
आणि मेडी मेडिकलमध्ये जाऊन थोडीशी मेडिसिन बी घेतली, याची तब्येत बरोबर नव्हती त्यासाठी. चला आता आपण जाऊया. याला गोळ्या पण सांगतो मी कशा घ्यायच्या आहेत. हॅलो गाईज, आम्ही आलेलो आहे आता रूमवर आणि लय दमलोय, आता फ्रेश होतो. आल्या आल्या बरोबर मग मार्केटमध्ये घेऊन गेला आम्हाला. आता थोडंसं फ्रेश होऊ आता.